दौऱ्याचा काय उद्देश?
आपल्या दौऱ्याचा उद्देश काय आहे आणि किती जिल्हे आतापर्यंत फिरलेले आहे आणि काय काय मार्गदर्शन?
सर्वांना सप्रेम Jai Maharashtra. मी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचा राज्याचा संवाद दौरा सुरू केला. दौऱ्याचा मुख्य उद्देश आगामी काळात होऊ घातलेल्या पंचायत समितीच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका हा एक राजकीय पक्षाचा उद्देश म्हणून त्या संदर्भानं साहेबांचा जो विचार आहे, सन्माननीय आमचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आता राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या लोककल्याणकारी योजना ज्या ओबीसी व्हीजेएनटीमध्ये राबवल्या गेल्या त्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करणे आणि प्रचाराचा प्रचार करून त्या ठिकाणी ओबीसी व्हीजेएनटीला या ठिकाणी शिवसेनेची वोट बँक बनवणे आणि शिवसेना हे ओबीसी व्हीजेएनटीचा आधार होणे कल्याणासाठी या व्यापक भूमिकेतनं आणि या ओबीसी व्हीजेएनटी मायक्रो ओबीसीच्या समस्या समजून घेण्यासाठी हा माझा दौरा आहे. कारण राज्याचा अध्यक्ष म्हणून दौरा करत असताना या समस्या मी जोपर्यंत समजून घेणार नाही, सत्तेत जरी असलो तरी समस्या कळणार नाही, त्या समस्या समजून घेऊन त्या समस्या सोडवण्यासाठी सरकार पातळीवर पुन्हा प्रयत्न करण्यात येणार आहेत. सरकारवर अनेक योजना राबवल्या गेल्या आहेत, पण त्या राबवल्या जातात का नाही या मला सुद्धा माहिती करून घेण्यासाठी हा माझा दौरा आहे. आणि हे करत असताना माझी संघटनात्मक बांधणी मजबूत करणे हा सुद्धा या ठिकाणचा माझा हा दौऱ्याचा उद्देश आहे.
आपण जर ओबीसी व्हीजेएनटीचा कल पाहिला तर शिवसेनेपेक्षा भाजपकडे अधिक दिसतो.
काल
सरांचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे की या ठिकाणी शिवसेना पक्षांनी मग ते दादा इदाते साहेब असतील किंवा अशा अनेक भटक्या विमुक्तातल्या नेत्यांच्या माध्यमातून खूप मोठं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं तद्वतच साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिली आणि एक कणव असलेला आम्हाला नेता भेटल्यामुळं, आधार भेटल्यामुळं निश्चितपणे आगामी काळामध्ये या ओबीसी व्हीजेएनटी खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा हा समाज आहे. गाव जत्रा असेल किंवा देवदेवता असेल ते सगळं डोक्यावर घेणारा, सांभाळणारा, म्हणून हा शिवसेनेचा आगामी काळामध्ये शिवसेनेचा आधार आणि पक्का आधार अशी नाळ घट्ट बनवण्यासाठी हा माझा दौरा आहे आणि सातत्यानं मी या समाजामध्ये राहणार आहे आणि तो निश्चितपणे भाजपाकडे आहे, पण निश्चितपणे आमचा तो आधार बनवण्याचा मी या प्रयत्नामध्ये आहे सर.
मराठा समाजाच्या 8,25,000 नोंदी याच्यामध्ये आल्या, ओबीसीमध्ये देण्यात आले.
प्रमाणपत्र देण्यात आलं, पण व्हीजेटीला दिले असं लक्ष्मण हाके काल म्हणाले होते.
हा नाही, आत्ता माझ्या पंढरी जायनोर यांनी सांगितलं, मग ते लक्ष्मण मानेपासून ते लक्ष्मण हाकेंचा हा प्रवास एक वेगळ्या पद्धतीचा आहे. म्हणजे 1993च्या नंतर किंवा आता जे काही बदलत झालेलं आहे या दशकातलं 24 पर्यंत टप्प्यापर्यंत 25 पर्यंत आलो, हे बदललेलं राजकारण आहे. मला तसलं जातीवादाचं राजकारण नाही आहे. मराठा समाजाचं आंदोलन एका टोकाला पेटलेलं असताना मी आणि योगेश केदार या ठिकाणी कुठेतरी संभाजी महाराजांना, हरिभाऊ राठोडांना घेऊन दोन्ही समाजात कुठेही तेढ होणार नाही याची काळजी आम्ही घेतली. एवढेच नव्हे, इंदापूरला जे प्रकरण झालं ते सुद्धा थांबवण्याचं काम केलं. या राज्यात जातीवादाला थारा नाही, कुठंतरी काही जातीवाद नाही. मराठा समाज इथला मोठा पोशिंदा भाऊ आहे. मराठा समाजाला बी आरक्षण भेटलंच पाहिजे आणि या ठिकाणी म्हणून आमच्या साहेबांची भूमिका आणि मी धनगर ओबीसी म्हणून सुद्धा माझी भूमिका हीच आहे. आणि जे काही समजा कमतरता आहे, झालं नाही, ते करण्यासाठी मी सुद्धा मराठा समाजाच्या चळवळीसोबत असेल.
शिंदे समितीने टेबल लावून प्रमाणपत्र दिले गेले.
परंतु VJNTला असं काही समिती स्थापन केली नाही.
नाही, VJNTच्या संदर्भात हक्काचं जे काही आहे ते शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्या मग बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल या ठिकाणी त्या आणि जे ओबीसीचं बजेट आहे ते बजेट कुठंच जात नसतं, त्याच्याकडे तरतूद करावंच लागतं. आता बाकी काही आर्थिक, आता अर्थमंत्री अजितदादा आहेत त्यांच्या पातळीवरचा विषय आहे, पण मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता किंवा शिवसेनेचा राज्याचा अध्यक्ष म्हणून ओबीसीवरती कुठला जर काही येत असेल तर मी माझ्या साहेबाला सोबत घेऊन निश्चितपणे ओबीसीच्यासाठी संघर्षसुद्धा करायची माझी तयारी आहे.